नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक, शिक्षकेतर आणि इतर महत्त्वपूर्ण पदांच्या जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत शासन मान्यता प्राप्त आमच्या भाषिक अल्पसंख्याक पूज्य साने गुरुजी विद्या प्रबोधिनी मंडळ, चोपडा, जिल्हा जळगाव संचलित अनुदानित किंवा विनाअनुदानित तुकडीवर कै. ओ. गो. पाटील माध्यमिक विद्यालय, कुंड्यापाणी, बिडगाव, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव व कै. ही. मो. करोडपती माध्यमिक विद्यालय, चोपडा, जिल्हा जळगाव येथे खुल्या प्रवर्गातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या रिक्त जागा खालीलप्रमाणे त्वरित भरावयाच्या आहेत. तर मित्रांनो, ही संस्था भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे, पूज्य साने गुरुजी विद्या प्रबोधिनी मंडळ. तर या ठिकाणी अनुदानित किंवा विना अनुदानित तुकडीवर चोपडा, जिल्हा जळगाव येथे खुल्या प्रवर्गातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या रिक्त जागा भरावयाच्या आहेत, त्वरित भरावयाच्या आहेत. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षणसेवक. शिक्षणसेवक म्हणून पद आहे. शैक्षणिक पात्रता HSC, D.Ed किंवा ATD, 12वी D.Ed किंवा ATD या ठिकाणी चालेल. विषय सर्व विषय. एकूण जागा, एकूण तीन जागा. अनुक्रमांक 2, पदाचे नाव शिक्षणसेवक. शैक्षणिक पात्रता BSc B.Ed. विषय गणित ऑब्लिक संगणक ज्ञान आवश्यक. एकूण दोन जागा. अनुक्रमांक 3, पदाचे नाव शिक्षणसेवक. शैक्षणिक पात्रता BA B.Ed. विषय स्पेशल इंग्रजी, मराठी, हिंदी, समाजशास्त्र किंवा सामाजिक शास्त्र. एकूण पाच जागा. अनुक्रमांक 4, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक सेवक. शैक्षणिक पात्रता HSC विज्ञान, 12वी सायन्स, 12th science. विषय संगणक ज्ञान आवश्यक. एक जागा. सूचना 1, वरील पदांसाठी शासनाने वेळोवेळी विहित केलेली पात्रता उमेदवाराने धारण करणे आवश्यक आहे. 2, संगणकीय ज्ञान आवश्यक राहील. 3, अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. महत्त्वाची आहे 3 नंबरची अट, अनुभवी उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. 4, उमेदवाराने अध्यक्ष ऑब्लिक सचिव यांचे नावे स्वहस्ताक्षरात अर्ज व स्वसाक्षांकित केलेले शैक्षणिक किंवा व्यावसायिक पात्रतेचे झेरॉक्स प्रती व मूळ प्रमाणपत्रे सोबत आणावीत. 5, मुलाखतीस उमेदवाराने मुलाखत स्थळी स्वखर्चाने यावयाचे आहे. 6, मुलाखतीस दिनांक 24/9/2024 म्हणजे 24 सप्टेंबर 2024 मंगळवार रोजी सकाळी 11 वाजता वेळेवर येणे. 7, मुलाखतीचे स्थळ कै. ही. मो. करोडपती माध्यमिक विद्यालय, सुदर्शन कॉलनी, यावल रोड, चोपडा, जिल्हा जळगाव. सचिव, पूज्य साने गुरुजी विद्या प्रबोधिनी मंडळ, चोपडा, जिल्हा जळगाव. अध्यक्ष, पूज्य साने गुरुजी विद्या प्रबोधिनी मंडळ, चोपडा, जिल्हा जळगाव. जाहिरात क्रमांक 2, 100% अनुदानित विद्यालयाची जाहिरात आहे. गोपाल एज्युकेशन सोसायटी, भारतीय कृषी विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय, झिंगाबाई टाकळी, नागपूर 440030. पाहिजेत 100% अनुदानित.
माननीय शिक्षण उपसंचालक साहेब, नागपूर विभाग, नागपूर यांचे पूर्वपरवानगी पत्र क्रमांक दिला आहे दिनांक 12/9/2024नुसार. अनुक्रमांक 1, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक सेवक. शैक्षणिक अर्हता HSC विज्ञान, 12th science, 12वी सायन्स. शाखा ऑब्लिक पद विज्ञान एक पद. वेतन व भत्ते शासन नियमानुसार. सूचना: वरील प्रयोगशाळा सहाय्यकाचे सेवक म्हणजेच लॅबोरेटरी असिस्टंट रिक्त पदांकरिता पात्र उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीला शैक्षणिक पात्रतेच्या मूळ प्रती व सत्यप्रतीसह दिनांक 30/9/2024 म्हणजेच 30 सप्टेंबर 2024 रोज सोमवारला वरील स्थळी स्वखर्चाने सकाळी 11 वाजेपासून ते दुपारी 3 वाजेपर्यंत उपस्थित राहावे. तर या ठिकाणी महत्त्वाची सूचना दिली आहे. जे काही पात्र उमेदवार आहेत, त्या पात्र उमेदवारांनी मूळ प्रती, शैक्षणिक पात्रतेच्या मूळ प्रती व त्यांच्या झेरॉक्स प्रतीसह, सत्यप्रतीसह दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोज सोमवारला वरील स्थळी स्वखर्चाने सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत उपस्थित राहावे. सचिव, गोपाल एज्युकेशन सोसायटी, नागपूर. मुख्याध्यापक, भारतीय कृषी विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय. जाहिरात क्रमांक 3 पाहिजेत वॉक इन इंटरव्ह्यू. पत्ता ऑब्लिक स्थळ श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटल, मार्डी रोड, अमरावती. तर मित्रांनो, ही जाहिरात हार्ट हॉस्पिटल, मार्डी रोड, अमरावतीची जाहिरात आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव व शैक्षणिक पात्रता consultant intensivist, MBBS, MD/DA anaesthesia. पदसंख्या एकूण चार जागा. अनुभव पात्रता, अनुभव अपेक्षित. अनुक्रमांक 2, पदाचे नाव व शैक्षणिक पात्रता MBBS, MD medicine oblique general physician. पदसंख्या एकूण चार जागा. अनुभव अपेक्षित. अनुक्रमांक 3, पदाचे नाव व शैक्षणिक पात्रता nurse, BSc nursing oblique GNM oblique ANM. पदसंख्या सर्वात जास्त जागा आहे, एकूण 20 जागा. अनुभव अपेक्षित. अनुक्रमांक 4, पदाचे नाव व शैक्षणिक पात्रता एक्स रे टेक्निशियन. पदसंख्या एक जागा. अनुभव पात्रता, अनुभव अपेक्षित. सूचना: तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपल्या बायोडाटा, शैक्षणिक व कामाचे अनुभव ओरिजिनल व झेरॉक्स प्रमाणपत्रासह वर दिलेल्या पत्त्यावर दिनांक 17 सप्टेंबर 2024 शुक्रवार रोजी दुपारी 3 वाजता हजर राहावे. तर मित्रांनो, जे काही इच्छुक उमेदवार आहे, पात्र उमेदवारांनी आपला बायोडाटा, शैक्षणिक व कामाचे अनुभव ओरिजिनल व झेरॉक्स प्रमाणपत्रासह या दिलेल्या पत्त्यावर दिनांक 27 सप्टेंबर 2024 शुक्रवारला दुपारी 3 वाजता हजर राहायचे आहे. संपर्क क्रमांक दिला आहे 7588290669. email आणि हा दिलेला ईमेल ॲड्रेस आहे. जाहिरात क्रमांक 4 पाहिजेत. लोककल्याण बहुउद्देशीय शिक्षण संस्था, ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूरद्वारा संचालित. तर ही जाहिरात लोककल्याण बहुउद्देशीय शिक्षण संस्था, ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर येथील आहे. लड्डू विशेष दत्तक संस्था, गडचिरोली, जिल्हा गडचिरोली. तर संस्थेचे नाव आहे लड्डू विशेष दत्तक संस्था, गडचिरोली, जिल्हा गडचिरोली. शासन निर्णय क्रमांक दिला आहे दिनांक 28 ऑगस्ट 2024 आणि हा अनुज्ञप्ती क्रमांक दिला आहे 11/9, दिनांक 11/9/2024, 11 सप्टेंबर 2024. अनुदानित संस्था आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव समुपदेशक, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता BSW किंवा MSW. तर या ठिकाणी समुपदेशक या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे BSW असेल तरी चालेल किंवा MSWसुद्धा चालेल. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव नर्स, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता BSc nursing किंवा ANM किंवा GNMसुद्धा चालेल. अनुक्रमांक 3, पदाचे नाव डॉक्टर, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता MBBS child specialist. अनुक्रमांक 4, पदाचे नाव आया, पदसंख्या सहा जागा, शैक्षणिक पात्रता SSC उत्तीर्ण. अनुक्रमांक 5, पदाचे नाव चौकीदार, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता SSC उत्तीर्ण. सूचना: इच्छुक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीकरिता अर्ज व मूळ प्रमाणपत्रासहित स्वखर्चाने सोमवार दिनांक 23/9/2024 म्हणजेच 23 सप्टेंबर 2024ला दुपारी 1 वाजता लड्डू विशेष दत्तक संस्था, गडचिरोली, ITI bypass, Bajrang Wai, Panchavati नगर, हनुमान मंदिराच्या पाठीमागे, गडचिरोली येथे उपस्थित राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, लड्डू विशेष दत्तक संस्था, गडचिरोली. संपर्क क्रमांक दिला आहे, मोबाईल नंबर 9145434512 आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे 9422181144. जाहिरात क्रमांक 5, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच Doctor Ambedkar Institute of Management Studies and Research, Deekshabhoomi, Nagpur 440010, Maharashtra State, India. Applications are invited for the following position. Junior accountant. तर या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहे ज्युनियर अकाउंटंट या पदासाठी. Candidates should able to assist his senior accountant, should have at least 1 to 2 years of experience in handling all the accounts related software.
इन्फॉर्मेशन सूचना: Interested candidate can attend the walk in interview along with copy of resume and other related documents. Walk in interview Wednesday, 25th September 2024. तर मुलाखतीचा दिनांक दिला आहे 25 सप्टेंबर 2024 ॲट 11:30 AM, 11:30 वाजता. वेन्यू ठिकाण MBA campus, Doctor Ambedkar Institute of Management Studies and Research, Deekshabhoomi, Nagpur. Director, DAIMSR, Nagpur. क्रमांक 6 पाहिजेत. प्रगती प्रतिष्ठान संचलित निलेश ल मुंडेश्वर कर्णबधीर विद्यालय, जव्हार. पत्ता, ईमेल ॲड्रेस, फोन नंबर दिला आहे. आमच्या प्रगती प्रतिष्ठान संचलित निलेश ल मुंडेश्वर कर्णबधीर विद्यालय, जव्हार, तालुका जव्हार, जिल्हा पालघर या संस्थेच्या शाळेला शासनाकडून प्राप्त नाहरकत प्रमाणपत्र क्रमांक दिला आहे. या क्रमांकानुसार शाळेतील खालीलप्रमाणे रिक्त पदे भरावयाची आहेत. तरी इच्छुक व पात्र शैक्षणिक अर्हताधारक उमेदवारांनी शनिवार दिनांक 28/9/2024 म्हणजेच 28 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजेपर्यंत वरील पत्त्यावर आपले अर्ज, मूळ शैक्षणिक प्रमाणपत्र व जात प्रमाणपत्र व त्याच्या साक्षांकित प्रतीसह थेट मुलाखतीस उपस्थित राहावे. अनुक्रमांक 1 पद, पदाचे नाव विशेष शिक्षक. रिक्त पदसंख्या एकूण दोन जागा. जाती प्रवर्ग अनुसूचित जमाती ST एक पद. आर्थिक दुर्बल घटक म्हणजेच EWS, economically weaker section एक पद. अशा एकूण दोन जागा आहेत. शैक्षणिक पात्रता माध्यमिक अथवा उच्च माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्रधारक, संबंधित HI प्रवर्गातील प्रशिक्षित पदवी किंवा पदविका व RCI नोंदणी प्रमाणपत्रधारक. सूचना: वरील पदांसाठी वयोमर्यादा शासन नियमानुसार खुल्या प्रवर्गातील कमाल 38 वर्ष राहील, म्हणजे जास्तीत जास्त वय 38 वर्ष राहील खुल्या प्रवर्गासाठी व मागासवर्गीय उमेदवारांकरिता कमाल जास्तीत जास्त मागासवर्गीय उमेदवारांकरिता 43 वर्ष राहील वय. सदर पदांसाठी शासन मान्य वेतन श्रेणी मिळेल. अध्यक्ष सचिव, प्रगती प्रतिष्ठान, जव्हार, तालुका जव्हार, जिल्हा पालघर.